नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती समिती यवतमाळ जात आहे लाल आवक आलेली चारशे चौसष्ट क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे सत्तर रुपये. बाजार समिती वणी जात आहे लाल आवक आलेली दोनशे अठरा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती चांदूर बाजार जात आहे लाल आवक आलेली चारशे क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती मंगरुळपीर जात आहे लाल आवक आलेली सातशे सत्याऐंशी क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल आवक आलेली एक हजार एकशे त्रेपन्न क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा आवक आलेली तीन हजार सातशे एकोणसत्तर क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा आवक आलेली दोनशे सहासष्ट क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे त्र्याहत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.